आरग नगरीमध्ये नव्याने चालू झालेले चौगले इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Maruti Suzuki sales and service workshop, Miraj road, Arag. आमच्याकडे मारुतीच्या सर्व अरिना व नेक्साच्या गाड्या बुकिंग व सर्व्हिसिंग करण्याची सोय. संपर्क Sachin Patil, service manager, mobile number सत्त्याण्णव त्रेसष्ट एकाहत्तर एक्याऐंशी एकवीस. Balasaheb Satpute, service manager, mobile number नव्याण्णव बावीस शहाण्णव अठ्ठ्याण्णव सत्तेचाळीस. खासदार विशाल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली रेशन दुकानदार संघटनेची जिल्हाधिकारी यांच्या समवेत बैठक. श्री दीपक उपाध्ये, जिल्हाध्यक्ष यांनी खासदार विशालदादा पाटील यांना दुकानदारांना येणाऱ्या अडचणीबाबत भेटून निवेदन दिले होते. यावरून खासदार यांनी माननीय जिल्हाधिकारी यांना बैठक बोलवण्यास सांगितले. त्यामुळे माननीय खासदार यांच्या अध्यक्षतेखाली राजा दयानिधी, जिल्हाधिकारी व आशिष बारकुल, जिल्हा पुरवठा अधिकारी, माननीय रुपाली साळोखे, सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी, सांगली जिल्हा रेशन संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री दीपक उपाध्ये यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. यावेळी दीपक उपाध्ये, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कोरे, सुनील पुणेकर, बाळासाहेब पवार, कुमार कोळी, बिपिन कदम, सुरेखा जाधव, मुरारजी गुळभिले, बाळासाहेब सदलगे, राजेंद्र पतंगे, शशिकांत कोरे, संदीप ठोंबरे, शीतल मिठारे, विश्वजित शिंदे, राहुल घोंगडे, प्रदीप ढोले, अरुण पाटील, जयसिंग देसाई व सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी उपस्थित होते. अशी माहिती एसटीएन मराठीचे ग्रामीण प्रतिनिधी दीपक उपाध्ये यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.